गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
संत गजानन महाराज शेगावात माघ महिन्यात वद्य सप्तमी दिवशी अर्थातच शके 1800 म्हणजे 23 फेब्रुवारी 1878 रोजी सर्वप्रथम प्रकटले. राज्यभरात संत गजानन महाराजांचे भक्त हा दिवस गजानन महाराज प्रकट दिन म्हणून साजरा करतात. पंढरपूरचे माजी नगराध्यक्ष स्वर्गीय दलित मित्र नारायणराव धोत्रे हे संत गजानन महाराजांचे निस्सीम भक्त म्हणून ओळखले जात होते. आता त्यांच्यानंतर त्यांच्या कुटुंबियाकडून संत गजानन महाराज भक्ती परंपरा जपली जात आहे. महावीरनगर येथे आज आयोजित प्रकट दिन सोहळ्यानिमित्त माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या हस्ते महाआरती करून पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळी माजी नगराध्यक्ष दगडू धोत्रे, माजी नगराध्यक्ष वामन बंदपट्टे, माजी नगरसेवक सत्यविजय मोहोळकर, संग्राम अभ्यंकर, तम्मा घोडके, हरीश ताठे, उपमुख्याधिकारी सुनील वाळुजकर, दत्तात्रय धोत्रे, गणेश पवार, गणेश धोत्रे यांच्यासह परिसरातील मान्यवर व संत गजानन महाराज भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज प्रकट दिनानिमित्त जवळपास 10,000 भाविकांनी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले होते.
आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान असलेले गजानन महाराज शेगाव यांचा आज प्रगट दिन आहे. ब्रह्मांड नायक अशा श्री गजानन महाराजांची प्रकट दिनाची पूजा करण्याचा आज ह्या ठिकाणी योग आलेला आहे. गेली अनेक वर्ष स्वर्गीय नारायणरावजी धोत्रे अण्णा यांच्यानंतर दगडूशेठ आणि त्यांचे सगळे कुटुंबीय मनोभावे गजानन महाराजांची सेवा करतात आणि प्रतिवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी प्रकट दिनाच्या निमित्तानं आज या समाज मंदिरामध्ये आपण सगळ्यांनीच आरती करून गजानन महाराजांचं दर्शन या निमित्तानं घेतलेलं आहे. या निमित्तानं भंडाऱ्याचं आयोजन असतंय. या निमित्तानं आपल्या सगळ्यांना चांगलं आयु आरोग्य मिळावं, आपल्या मनातल्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्याची शक्ती श्री संत गजानन महाराजांनी द्यावी अशीच या निमित्तानं प्रार्थना करतो. आपल्याकडं जसं सर्वे जना सुखिनः संतु सर्वे संतु निरामया असं म्हटलं जातं, तेव्हा सगळ्यांना सुखी ठेव, सगळ्यांना चांगलं चांगलं आरोग्य, चांगलं आयुष्य या ठिकाणी भरभराट द्यावी हीच ब्रह्मांड नायक गजानन महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि या निमित्तानं पूजा करण्याचा ह्या ठिकाणी मान सन्मान दिला, स्वागत केलं, त्याबद्दल दगडू अण्णा त्यांचे सगळे सहकारी यांना मनापासून धन्यवाद देतो. जय गजानन.